Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. आजकाल लग्न सराई सुरू आहे, तर आपण लग्नामध्ये जास्त साड्या नेसणंच पसंत करतो. तसेच इतर कोणतेही फंक्शन असोत याला देखील आपण sadi नेसणंच जास्त पसंत करतो आणि साडीमध्ये प्रत्येक स्त्री ही सुंदरच दिसते. तसेच आपला साडीमधील संपूर्ण लुक हा ब्लाऊजवर अवलंबून असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये कुठल्या साडीवरती आपण कुठला blouse निवडला पाहिजे जेणेकरून आपला साडीमधील लुक हा अगदीच उठावून आणि शोभून दिसेल, हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, साड्यांचे अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. तर पहिला प्रकार आहे काठपदर sadi. तर काठपदर साडीवर ब्लॉऊज कसा निवडावा? काठपदर साडीमध्ये खूप सारे प्रकार आहेत, जसे की पैठणी, कांजीवरम, बनारसी असे वेगवेगळे प्रकार आहेत. आणि यामुळे आपल्याला काठपदर साडीवरती blouse कसा असायला हवा हे सुचतच नाही. तर काठपदर साडीमधील पहिला प्रकार आहे पैठणी. पैठणी ही आपल्या सगळ्यांचीच आवडती sadi आहे. तसेच पैठणी म्हटलं की त्याच्यावरचा blouse देखील आपल्याला खास असायला हवा असंच वाटतं. तर पैठणी साडीमध्ये शक्यतो रनिंग ब्लाऊजच येतो. जर आपण साडीमध्ये आलेला रनिंग blouse जसा आहे तसा शिवला तर आपला पैठणी साडीमधील लुक हा काकूबाईसारखा दिसेल. या उलट तर तुम्ही त्यावरती आरीवर्क देखील करू शकतात. आजकाल ब्लाऊजवरती आरीवर्क करण्याची खूपच फॅशन चालू आहे. आरीवर्कमध्ये तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन्स ट्राय करू शकतात. तसेच जर तुम्हाला ब्लाऊजवरती आरीवर्क करायचे नसेल तर तुम्ही लेसचा वापर करून सुंदर अशा डिझाईन्स बनवून घेऊ शकतात. लेसचा वापर करून अतिशय सुंदर सुंदर आणि वेगवेगळ्या डिझाईन्स करता येतात. तसेच ब्लाऊजच्या स्लीव्सला तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन्स करू शकतात. आजकाल पफ स्लीव्सची खूप मोठ्या प्रमाणात फॅशन चालू आहे, तर तुम्ही पफ स्लीव्स शिवून घेऊ शकतात. यामुळे आपल्या प्लेन ब्लाऊजला नक्कीच सुंदर असा लुक मिळतो आणि असा blouse जेव्हा आपण पैठणी साडीवरती विअर करतो तेव्हा आपली पैठणी sadi देखील खूपच आकर्षक दिसते. आणि जर तुमच्या काठपदर साडीचे काठ हे खूप मोठे असतील तर अशा वेळेस blouse कसा शिवून घ्यायला हवा? तर कांजीवरम साड्यांमध्ये किंवा बनारसी साड्यांमध्ये साड्यांचे काठ हे मोठेच असतात आणि या साड्यांचे सौंदर्य हे काठांवरतीच असते. त्यामुळे blouse शिवताना आपण या काठाचा वापर केला पाहिजे. अशा साड्यांचे blouse स्टिच करताना तुम्ही ब्लाऊजच्या स्लीव्स या कोपऱ्यापर्यंत ठेवा आणि ब्लाऊजच्या स्लीव्सला साडीचे काठ लावा. त्यामुळे तुमचा blouse हा उठावून दिसेल आणि साडीतील तुमचा लुक देखील शोभून दिसेल. तसेच जर तुमच्या काठपदर साडीचे काठ हे मीडियम असतील तर त्यामध्ये तुम्ही पफ स्लीव्स ट्राय करा.
तसेच ब्लाऊजच्या नेकला देखील तुम्ही वेगवेगळ्या डिझाईन्स ट्राय करू शकतात, जसे की बोटनेक वगैरे. यामुळे तुमचा साडीतील लुक हा क्लासी दिसतो. यानंतरची टीप आहे, जर तुम्हाला साडीमध्ये आलेला blouse शिवून घ्यायचा नसेल आणि जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट कलरचा blouse ट्राय करायचा असेल तर अशा वेळी blouse कसा निवडावा. तर बऱ्याचदा असे होते की आपण एखाद्या साडीवरती कॉन्ट्रास्ट कलरचा blouse वेअर करतो, पण आपला साडीमधील लुक हा काही सुंदर दिसत नाही. यासाठी तुम्ही कलर कॉम्बिनेशनकडे जरासे लक्ष दिले पाहिजे. म्हणजे काय करायचे, तर तुमच्या साडीच्या काठाचा जो कलर आहे त्या कलरचा blouse तुम्हाला कॉन्ट्रास्ट कलरचा blouse म्हणून निवडायचा आहे. या उलट जर तुमच्या साडीला काठच नसतील तर अशा वेळेस काय करायचं, तर तुमच्या साडीमध्ये ज्या कलरची डिझाईन कमीत कमी आहे त्या कलरचा blouse तुम्ही कॉन्ट्रास्ट मॅच करून वेअर करू शकतात. अशा ब्लाऊजची तुम्ही नक्कीच निवड करा. तसेच ज्या साड्या फुगणाऱ्या असतात, म्हणजेच की sadi नेसल्यानंतर ती चापून चोपून बसत नाही आणि आपल्या अंगावरती अशा साड्या फुगीर दिसतात, तर अशा साड्यांवरचे blouse हे सिंपलच स्टिच करून घ्या. म्हणजेच या ब्लाऊजच्या स्लीव्सला फ्रिल वगैरे डिझाईन करू नका. तसेच पफ स्लीव्स देखील स्टिच करून घेऊ नका. या साडीवरच्या ब्लाऊजला सिंपलच डिझाईन ठेवा, त्यामुळे तुम्हाला सुंदर असा लुक मिळण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर मैत्रिणींनो, या होत्या काही टिप्स ज्या तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.